रोज रोज मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा नाश्त्याला काय बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज आपण रव्यापासून एकदम झटपट एक पदार्थ बघणार आहोत. स्कूल टिफिन सिरीजमध्ये मी सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत करते. आजचा आपला स्कूल टिफिन रेसिपी आहे ती म्हणजे रव्यापासून अगदी झटपट होणारा एक नाश्त्याचा किंवा एक छान पदार्थ बघणार आहोत. मुलांना सकाळच्या घाईगडबडीत अगदी मोजक्या साहित्यात आणि खूप जास्त पौष्टिक होणारा हा पदार्थ तुम्ही देऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या मेजरिंग कपने किंवा नसेल मेजरिंग कप तर एखाद्या वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे सगळी जिन्नस याच कपा किंवा वाटीने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपने इथे आपण अर्धा कप तांदूळाचं पीठ घेतलंय. म्हणजे भाकरीसाठी तांदूळाचं पीठ कसं दळून आणतो अगदी तेच वापरलेलं आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर घरातलं भाकरीचं कोणतंही पीठ किंवा तुम्ही इथे बेसन पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे किंवा तुम्ही इथे थालीपीठाची भाजणी सुद्धा वापरू शकता. सेम कपने इथे आपण अर्धा कप दही घेतलेला आहे. आता सेम कपने आपण इथे अर्धा कप पाणी घेणार आहोत. म्हणजे बघितलं, घेतलेली सगळी जिन्नस याच कपाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला ही सगळी जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. जिन्नस एकजीव करत असताना यामध्ये कुठल्या गुठळ्या होऊ नये याची काळजी घेत आपल्याला छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ थोडं घट्ट वाटतं म्हणून सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप पाणी घेतलंय. मात्र लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. यातलं पाव कप पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे. जर गरजच वाटली तर पुन्हा आपण पाव कप नंतर वापरूया. सुरुवातीला असं छान एकजीव करून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं पीठ आपल्याला इथे घट्ट वाटतंय म्हणून उरलेला पाव कप म्हणजे बरोबर 1 कप आपण इथे पाणी यामध्ये वापरलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील जर आम्हाला यामध्ये दही वापरायचं नसेल तर, जर दही वापरायचं नसेल तर साधारणतः 1.5 ते 1.75 कप तुम्हाला इथे पाणी लागू शकतं. पण दह्यामुळे कसं थोडासा सॉफ्ट मऊसूद तुमचा हा पदार्थ तयार होतो. जर नसेल वापरायचं तर तुम्ही पाणी गरजेनुसार यामध्ये वापरू शकता. हे पीठ खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. जसं तुम्ही डोशासाठी पीठ भिजवता ना अगदी तसंच आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तर असं हे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी पण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. मोठा असेल तर फक्त अर्धाच तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. लहान मुलांसाठी करतायत अगदी थोडीशीच घाला. अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे.
सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये तुम्ही गाजर असेल किंवा बीट असेल असं किसून किंवा बारीक चिरून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. कोथिंबीरीऐवजी बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे मुलं जर भाज्या वगैरे खात नसतील तर या पिठामध्ये तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही वापरू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे तांदूळाचं पीठ नसेल तर मल्टीग्रेन आटा किंवा तुम्ही ते थालीपीठाची भाजणीसुद्धा वापरू शकता, म्हणजे आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. त्यामध्ये अजिबात सोडा किंवा इनो आपण वापरणार नाही आहोत. दही वापरल्यामुळे आपसूक तुमचा पदार्थ मस्त मौसूत आणि छान लुसलुशीत तयार होणार आहे. आणखीन एक विशेष म्हणजे हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची अजिबात गरज लागत नाही. पटकन आपण याचे मस्त उत्तपम बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण एक तवा छान गरम करून घेतलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी किंवा भिड्याचा तवा जरी असेल त्यावर सुद्धा तुम्ही मस्त करू शकता. अजिबात याला तेल वगैरे लावण्याची गरज लागत नाही. फक्त सुरुवातीला छान गरम करून घेतलेला आहे. आता छोटे छोटे आपण यावर उत्तपम घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर सिंगल एकच घातलं तरी सुद्धा चालू शकेल, पण मुलांच्या डब्यासाठी करतोय छोटे छोटेच करा, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि डब्यामध्ये एका वेळेस एक 5-6 जरी दिले तरी मुलं अगदी आवडीने खातील. तर इथे आपण मोठा तवा असल्यामुळे सुरुवातीला 3 असे हे उत्तपम घातलेले आहे आणि थोडंसं किंवा छान गरजेनुसार बराच वेळ मस्त मौसूत राहण्यासाठी फक्त 1-2 थेंब आपण यामध्ये तेल असं छान पसरून घेणार आहोत. म्हणजे डब्याला जर मुलांच्या देत असाल तर हे बराच वेळ असे छान मौसूत राहील. 2 मिनिटं मोठ्या आचेवर सुरुवातीला छान भाजून घेतल्यानंतर बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही बाजूने तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार एक 5-6 मिनिटं छान भाजून घेऊ शकता. फक्त भाजण्यासाठी याला झाकण वगैरे लावण्याची गरज लागत नाही, असंच केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवं असेल तर थोडा जास्त वेळ तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. कमी हवं असेल तर मध्यम असं हे सोनेरी रंगावर भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या तव्यावर एक घालू शकता किंवा असं हे 2 एका वेळेस घालू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. थोडं मोठं करायचं असेल तर एका वेळेस असं हे एक पसरून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. दोन्ही बाजूने सारख्याच पद्धतीने भाजून घेणं गरजेचं आहे. पारंपरिक पद्धतीत उत्तपमला पिठाच्या वरून असं हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तिखट, मीठ थोडंसं भुरभुरलं जातं. पण या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या भाज्या पिठामध्ये मुलांना जर दिलं आणि असं हे करून दिलं की सगळे पदार्थ मुलांच्या आपसूक पोटात जातील. वरून घातल्यामुळे ते वेगळं काढून ठेवणार नाही. तर असं हे तुम्ही पौष्टिक रव्यापासून तयार केलेलं नक्की करून पहा. नाश्त्याला करू शकता, मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. आता जर नाश्त्याला करताय तर ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. आणि जर मुलांच्या डब्याला देताय, चटणी देऊ शकत नाही कारण ती पटकन आंबट होते, तर लसणाच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवता येणारी मस्त खुसखुशीत लसणाची चटणी कशी बनवायची त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. म्हणजे अशी चटणी तुम्ही एकदा जर करून ठेवली की थालीपीठ असेल, आंबोळी असेल, घावण असेल किंवा असं हे उत्तपम असेल, थालीपीठ असेल, याबरोबर मुलांना तुम्ही तोंडी लावून खाण्यासाठी देऊ शकता.
कालच्या व्हिडिओमध्ये मराठवाडा स्पेशल लसणाचा बुरकासुद्धा शेअर केलेला होता, तर बुरक्याबरोबर सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.